राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येते, सविस्तर पाहूयात. नारायण राणे आणि मनोज जरांगे यांच्यातलं वाकयुद्ध संपेना झालंय. नारायण राणे यांनी संसदेचं अधिवेशन संपलं की मराठवाड्यामध्ये येऊन जरांगेंकडे बघतो असं विधान केलेलं होतं आणि यानंतर जरांगे यांनी मराठवाड्यामध्ये येऊन माझ्याकडे काय बघणार, मी असाच दिसतो असं म्हटलेलं होतं आणि यानंतर आता नारायण राणे यांनी जरांगेंना जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
कारण कोकणातलं एक जण सध्या भिताडाकडेच बघत आहे. आयला चांगला माणूस होता राव त्यो, त्याला काय झालं काय नु? आणि माया नादी लागल्यावर अरे ह्या आग्यामुळे कुठं कुठं चावन.
जरांगे यांनी उत्तर दिलं सोलापूरला, म्हणे राणेसाहेब मराठवाड्यात येतात, येऊ दे, आमच्याकडे काय बघणार, आम्ही कपडे घालतो. अरे कपडे घातलेस तरी तसाच दिसतो आणि कपडे काढले तरी तसाच, तुझ्यात हाय काय बघण्यासारखं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.